एकदा सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी तुम्हाला बत्तीस साईजची कटोरी ब्लाऊज कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. तर हा आहे ब्लाऊज पीस. तर याला तुम्हाला जर अस्तर वापरून कटिंग करायचे असेल तर तुम्ही करू शकता. मी तुम्हाला इथे कटिंग दाखवत आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे आणि यावरती आता आपण कटो बत्तीस साईजची कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. तर आता इथे तुम्ही बघत असेल दोन्ही पण साईजला आहे ना ब्लाऊजला काट आहे. तर आता आपण सगळ्यात आधी पाठीचा भाग कट करणार आहे. तर या पद्धतीने घडी घालायची. तुम्ही बघत असतील एका बाजूला बंद, एका बाजूला ना बंद साईड असते, तर या साईडने आपण माप घेणार आहे बंद साईडने. तर सगळ्यात आधी उंची घ्यायची. तर नॉर्मली लेडीजला चौदा उंच म्हणजे चौदा उंची परफेक्ट बसते. काहींना जर जास्त घ्यायची असेल तर तुम्ही इथे कमी जादा करू शकता. चौदा एकदम भारी बसते. तर इथे चौदाची उंची घ्यायची बत्तीस साईज बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी. आणि ही जी घडी आहे ना तर इथून घ्यायची आहे साडेनऊ. तर या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची उंची आणि रुंदी. तर याला आता आपण कट करून घेणार आहे. तर आता आपण उंची आणि रुंदीला मार्किंग करून घेतलं तर सरळ रेषेत कट करायचं. जर तुम्हाला या पद्धतीने सरळ कटिंग करायला जमत नसेल सुरुवातीला तर तुम्ही ना आखून पण घेऊ शकता. तर या पद्धतीने मी कट केलं. तर इथे मी थोडं ब्लाऊज पीसचं कटिंग यासाठी केलं की इथे आपल्याला मोंड्यासाठी कटिंग करायचीच आहे, तर एक्स्ट्रा ब्लाऊज पीस कट होऊन जातो. तर या पद्धतीने कट केलंय मी. तुम्हाला सरळ करायचं असेल तर करू शकता. आता हे बघा तुम्ही या पद्धतीने आपण कटिंग केली. आता जी बंद बाजू असते ना तिकडूनच माप घ्यायचं असतं आपल्याला गळ्याचं. आता इथं आपण बंद बाजूने गळ्याचं माप घेणार आहे. गळ्यासाठी अडीच इंचाचं माप घ्यायचं असतं, शोल्डरसाठी तीन इंचाचं माप घ्यायचं असतं. त्यानंतर जो मोंढा आहे ना तो सहा इंचाचा घ्यायचा या पद्धतीने. आणि पाठीमागचा गळा आपल्याला जेवढा घ्यायचा असेल तेवढा तुम्ही त्या हिशोबात घेऊ शकता. नॉर्मली नऊ साडेनऊचा गळा छान बसतो किंवा दहा पण घेऊ शकता. आणि गळ्याचा आकार आकार आहे ना गोल किंवा पानगळा जर घ्यायचा असेल तर त्यानुसार तुम्ही कटिंग करू शकता. आता इथे मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने आपण मार्किंग केलेली आहे. आता याला कट करून घ्यायचं. हा मोंढ्याचा भाग मोंढ्याचा भाग आहे हा कट करायचा या पद्धतीने. त्यानंतर हा गळा हा पण कट करायचा. तुम्हाला जो गळा पाहिजे असेल ते येथे आखू शकता. आता मी येथे गोल गळा आखून घेतलाय. आता हा झाला आपला पाठीमागच्या भागाची कटिंग. हे बघा. तर आता आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही तुमचं मापाचा ब्लाऊज घरी शिकू शकता, म्हणजे घरी बसून शिवू शकता.
या पुढच्या भागाची कटिंग करायची तर इथे आपण ठेवून घेणार आहे. हा पाठीमागचा भाग या पद्धतीने याच्यावरती ठेवायचा. बंद बाजूच्या साईडने बंद बाजू ठेवायची. मोजून घ्यायचा असेल तर आपण घेऊ शकतो, पण टाइम वेस्ट होतो, तर त्याच्यामुळे हाच भाग ठेवून द्यायचा आणि कटिंग करून घ्यायची. पुढच्या भागासाठी आपण जी क्रॉस पट्टी असते ना तिला थोडी शिलाई जाते अर्धा इंच, तर इथे ना थोडंसं नॉर्मली अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा आणि कट घ्यायचा, कटिंग करून घ्यायची या पद्धतीने. बाकी आहे असंच माप, फक्त गळा कट करू नका चुकून, नाही तर मग तुम्ही गळा पण त्यासोबतच कट करून घ्याल. हे बघा आता झालं आपलं उंची रुंदीचं. त्यानंतर हा भाग काढून घ्यायचा. ते ना आपण गळा घेणार आहे अडीच इंचावरती. आता आपल्याला पुढच्या भागाचा गळा पाहिजे तर इथे घ्यायचा सहा वरती गळा. थोडा कमी पाहिजे असेल तर साडेपाच वर पण तुम्ही घेऊ शकता. आता इथे गोल गळ्याचा आकार द्यायचा, हा पुढचा गळा आहे म्हणून. त्यानंतर आता इथे क्रॉस पट्टीला आपल्याला कट करायचं आहे, तर मार्किंग करायची तीन इंचावरती. त्यानंतर इथे अडीच इंचावर हा भाग जोडून घ्यायचा. त्यानंतर आता इथे आपल्याला कटोरी कट करायची आहे, तर इथे साडेपाच इंचावर मार्किंग करायची आणि हे बत्तीस साईजसाठी म्हणून इथे आपण साडेपाच घेतलंय. आणि गळ्याच्या इथे दीड इंचावरती आणि हा भाग आहे ना ते या पद्धतीने जोडून घ्यायचा कटोरीचा. हे बघा हा झाला साईडचा पॅटर्न, ही झाली क्रॉस पट्टी. हे बघा आधी गळा कट करून घेऊ, त्यानंतर कटोरी. या पद्धतीने झाली क्रॉस पट्टी आणि साईडचा पॅटर्न. आता ही कटोरी ना छोटी पडते कारण की आपण या पद्धतीने शिलाई मारतो, याला अर्धा इंच जातो, इथं पण अर्धा इंच जातो, तर याच्या आपल्याला याच्यामुळे थोडी मोठी कटोरी क कट करायची असते. तर हा साईड पॅटर्न झाला, क्रॉस पट्टी झाली, हा पाठीचा भाग झाला. आता आपल्याला कटोरी कट करायची आहे आणि बाही, तर इकडे बाहीसाठी कपडा आहे तो तसाच ठेवायचा. इथे आपण जो कपडा ठेवलेला आहे ना, उरलेला आहे ना, इथे कटोरी कट करणार आहे. तर या पद्धतीने कटोरी ठेवायची.
तर आपल्याला कटोरीला टक्स वगैरे मारायचा असतो तर इथे आपण दीड इंच घेणार आहे वाढव कटोरी. एक्स्ट्रा इथे दीड इंचावर मार्किंग करायची. त्यानंतर या साईडने एक इंचावर मार्किंग करायची. ही जी कटोरी आहे ना त्याच्या पुढे एक इंचावर करायची. ह्या पण साईडने एक इंचावर, इथे दीड, दोन्ही बाजूने एक एक, खूप सोपं आहे. त्यानंतर इथे अर्धा इंचावर मार्किंग करायची. आणि आता आपण हे पॉईंट आहे ना जोडून घ्यायचे. खूप छान बसेल हा ब्लाऊज, तुम्ही नक्की कटिंग करून बघा, म्हणजे तुम्हाला शिकायला पण सोपं जाईल घरी बसल्या कटोरी ब्लाऊज. आणि हा पॉईंट आहे ना इथे जोडून घ्यायचा या कटोरीच्या गळ्याला. आणि हा अर्धा इंचावर आपण मार्किंग केली ना तर तसंच अर्धा इंचावर मार्किंग करत करत हा पॉईंट जोडायला यायचं या पद्धतीने. आणि गळा, तर हे बघा कटोरी झाली कट करून. आणि या पद्धतीने इथे असं ठेवायचा आणि टक्स मारायचा शिवताना इथे दोन इंचावरती, आणि मग कटोरी आपली तयार होते. कटोरी कटिंग झाली आहे. आणि आता राहिली आपली फक्त बाही कटिंग. बघा किती म्हणजे किती सोपी कटिंग इतक्यात झालं पण, आणि शिवून पण इतक्यात होतो. तर आता बाहीची उंची तुम्हाला जेवढी घ्यायची असेल तेवढी घ्यायची. आणि जर तुम्हाला लांब बाही घ्यायची असेल ना तर हे पॅ हे जे पॅटर्न आहे ना हे सेपरेट पेपर कटिंगवर करायची आणि मग ठेवायची, म्हणजे कपडा जास्त पुरतो आपल्याला, बराच कपडा उरतो आणि साडीचा ब्लाऊज पीस पण मोठा असतो. तर असं या पद्धतीने जी कटिंग दाखवली ना ती पेपरवर करायची आधी, मग ते पॅटर्न ठेवायचे आणि मग कट करायचं. तर आपण डायरेक्ट तुम्हाला मी ब्लाऊज पीसवर दाखवले. तर नॉर्मली लेडीज साडेचारची बाही घालतात, तर आपण साडेचारची बाही घेऊ, इथे उंची घेऊ आणि या पद्धतीने डायरेक्ट सरळ कट करायची कटिंग. आणि आता ही जी बाजू आहे ना घडी करायची या पद्धतीने. तर इथे ना दोन इंचावर मार्किंग करायची आणि ही जी बाजू आहे ना उंचीची तर याला जोडून घ्यायचे या पद्धतीने. हा झाला. त्याच्यानंतर या पद्धतीने आपण आतल्या साईडने मार्किंग करायची. तुम्हाला जर मोजून करायची असेल तर तुम्ही इथे करू शकता, एक इंचावर करायची, एक इंचावर मार्किंग करायची इथे या पद्धतीने. तर आता हे कट करायचं.
आणि जी आतली बाजू आहे ना ते फक्त दोनच पदर कट करायचे. हे बघा तुम्ही हे बघत असतील ना, हे फक्त दोनच पदर कट करायचे, किंवा या पद्धतीने ठेवून केलं तरी चालेल, तुम्हाला समजलं नाही तर या पद्धतीने. तर ही झाली बाहीची कटिंग. आता जर तुम्हाला वाटलंच तुम्हाला वाटलंच ही जर बाही वगैरे कमी पडली, थोडी काठ वगैरे जोडायची असेल तर हे बघा थोडासा ब्लाऊज पीसचे काठ उरलेलेच असतात, तर हे आपण इथे जॉईंट पण देऊ शकतो, ती फिटिंगमध्येच जातं या पद्धतीने. शक्यतो कमी तर नाही पडणार, पण वाटलंच तुम्हाला तर या पद्धतीने थोडंसं या पद्धतीने कट करून घ्यायचं असं आणि इथे जॉईंट देऊन टाकायचं व्यवस्थित. तर ही झाली आपली बाहीची कटिंग. हे फिटिंगमध्येच जातं एक्स्ट्रा कपडा. तर पूर्ण बाही तयार झाली आहे. म्हणजे इथं परफेक्ट बसेलच, पण वाटलं तर कमी जादा तर इथे करून घ्यायचं, कपडा जो जॉईंट करायचा. आणि बाही, त्यानंतर ही कटोरी, हा पाठीचा भाग, क्रॉसपट्टी आणि हा साईड पॅटर्न. तर खूप सोप्या पद्धतीची कटिंग आहे, नक्की करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओत आपण स्टिचिंग कशी करायची ते बघू.